मित्रांनो, पावसा पाण्यात लांबून आलेली सर्व आपण सर्व गोष्टीचा विचार न करता या ठिकाणी आला याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि ज्याच्यासाठी आपण आलोय या कार्यक्रमाचं वैभव आणि वैशिष्ट्य म्हणजेच महाराष्ट्राची महागायिका कोमल करण पाटोळे मेंढापूरकर, तिचा आवाज कानावर धडकला का झोपेतला माणूस दचकून जागा होतो. त्याची भूक बी जाती ताण बी जाती, मोबाईल हुडकत जातो. मग ती तेच कोमल पाटोळे आपल्या व्यासपीठवर आलेले आहे. जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करा, टाळ्या वाजवून. धन्यवाद. अरे झालो मी नतमस्तक तुझ्या चरणावरती, ज्याने निर्माण केली हिंदवी स्वराज्याची धरती, तेच दैवत खरं आपल्या सर्वांचं आहे. त्यांचं नाव आहे प्रतिपालक राजा शिवछत्रपती. हा कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
हॅलो साहेब, हॅलो. टाकळी कोलते, बरोबर ना महिला मंडळ, बरोबर आहे का? टाकळी कोलते आणि पंचकृषीतील जमलेल्या आमच्या मॅडमच्या खूप जवळच्या मैत्रिणी, नातेवाईक, गावकरी, पै पाहुणे आणि रसिक बांधव जे साहेबांवरती प्रेम आहे त्यांचे मी माझ्या पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. या ठिकाणी मला ज्यांनी बोलवलंय त्यांचं नाव आहे भगवान तुकारामजी कोलते पाटील. क्या बात, पाचव्या जिल्ह्यात आले, पाचव्या जिल्ह्यात मी, पाचवा जिल्हा आपला. असं धाडस असलं पाहिजे. पैसे तर सगळ्याकडेच असतात, पण या जीवाची हौस केली पाहिजे. नाही तर काय, जीवाला सगळं करू वाटते पण पैसे खर्च वाटत नाही. जोरदार टाळ्या परिवारासाठी महिला मंडळ.
मनपूर्वक आभार, धन्यवाद. लाकडात लाकूड आहे सागाच,
हा
लाकडात लाकूड आहे सागाच, पण माझा कार्यक्रम घेण्यासाठी काळीज पाहिजे अशा वाघाच.
बरं,
हो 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 होऊ द्या जरा खड्ड परेपर्यंत. वारजाच्या किती सुंदर गवळण आहे महिला मंडळ, तुमच्यासारखीच गवळण आहे. सासरवशीन आहे, राधा सासरवशीनच आहे, पण भक्ती आहे. भक्ती म्हणजे प्रेम, प्रेम म्हणजे श्रद्धा आणि श्रद्धा म्हणजे प्रेम. ती असलं पाहिजे मनापासून. म्हणून मला म्हणायचं, राधा म्हणते काय करावं बाई कृष्णाला, याच्यावरच प्रेम माझं कमी होत नाही, आणि हा जर कुणीकडे गेला याच्याशिवाय माझा जीवही लागत नाही, काय करावं? म्हणून ही राधा म्हणते, कान्हा रे अरे कृष्णा हो श्री हरी, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. लोकप्रिय गवळण आहे महिला मंडळ. फक्त माझी छोटीशी सूचना आहे पुरुष बांधवांना.
महिलांना ज्यांना कुणाला बक्षीस द्यायचं आहे त्यांनी चिठ्ठीवर नाव लिहायचं, गाणं सांगायचं. ती गाणं भक्तिगीत असलं पाहिजे, खंडोबाचं गाणं असलं पाहिजे, देवीचं असलं पाहिजे, गवळण असली पाहिजे. हिंदी मराठी चित्रपटाचे गाणे भक्तिगीतामध्ये चालणार नाही. मी म्हणत सुद्धा नाही, लावण्या सांगायच्या नाही, पाहुणं जेवला का सुद्धा सांगायचं नाही. हा, म्हणून मला म्हणायचं आहे, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, पण काय करावं ताई, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, देवा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं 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 मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, देवा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
आहा!
हला हला हला.
तुझ्यासाठी कान्हा तुझ्यासाठी, ऐकलं, तुझ्यासाठी मोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो गा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
कान्हा रे आले वनात देवा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
वा हे राधा म्हणते, कृष्णा तू माझ्यासाठी काही केलेलं नाही, पण मी तुझ्यासाठी काय केलंय माहित आहे का?
हा बोला.
कृष्णा तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी,
तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी राहीन उपवासी,
तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी.
तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी राहीन उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा या ह्या कुंजवना. पण तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
आहा बघा महिला मंडळ, कृष्णावरती प्रेम आहे म्हणून सासू सासरे नंदा जावा राधाचा छळ करतात. पण प्रेम काय कमी होतंय का? प्रेम आहे. चोरी झाली चोरी झाली चोरी झाली कन्हैया बोलण्याची, चोरी झाली कन्हैया बोलण्याची. राधा म्हणते, राधा काय म्हणते? चोरी झाली कन्हैया बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची. चोरी झाली कन्हैया बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची.
वा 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 रे झांज्या. महिला मंडळ, संत एकनाथ महाराज म्हणतात, काय म्हणतात बरं? एका जनार्दनी विनविते राधा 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 राधा, एक जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा,
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना.
आ बरे
महिला मंडळ काय म्हणते राधा?
बोला.
तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं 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 मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. मॅडम काय म्हणती राधा? तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले.
कान्हा अरे कान्हा हे कृष्णा.